नमस्कार मित्रांनो, आई माऊलीचा उदो उदो. दादर गावाची मानाची पालखी आजचा दिवस पहिला आणि आजच्या पहिल्या दिवसामध्ये जे काही घडामोडी झालेल्या आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी ही व्हिडिओ तयार केलेली आहे. आमचा हा पहिलाच चॅनल असेल आणि आमची चॅनलमधली पहिलीच व्हिडिओ असेल तर सर्वांनी भरघोस लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
चैताचे पुनवला कारले या डोंगराला कृपा होते ही मायेची. चैताचे पुनवला कारले या डोंगराला कृपा होते ही मायेची. वाजत गाजत पालखी निघाली माझे एकविराईची, माझे एकविराईची. पालखी निघाली मानाची, पालखी निघाली मानाची, माझे एकविराईची.
आई माऊलीचा उदो उदो. आपण पाहू शकता की ठिकठिकाणी आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करणारे काही भाविक देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे जे मॅनेजमेंटवाले आहेत ते आपल्याला इथे नाश्ता वगैरे वाढताना दिसत आहेत. फार सुंदर प्रवास असेल तर तुम्ही पुढची व्हिडिओ नक्कीच बघा.
माझे आईची पालखी निघाली, लोक जमलाई बघावला. माझी आईची पालखी निघाली, लोक जमलाई बघावला.
आपण पाहतात आईचे भक्त आईच्या पालखीत खूप उत्साहित आहेत, हे त्यांच्या जल्लोषातच आपण समजू शकतो. गावातल्या प्रत्येक व्यक्तीची एक इच्छा होती की माझ्या आईपाशी आम्हाला चालत एक ना एक दिवस दादर गावातनं जायचं आहे आणि ही गोष्ट पूर्ण केली विठ्ठल मंडळाने. तर विठ्ठल मंडळाने ही गोष्ट पूर्ण केली आणि पहिलाच वर्ष दादर गावातील मानाच्या पालखीचा ठरला. आणि या मानाच्या पालखीमध्ये आपण पाहू शकता की किती उत्साहाने लोक जल्लोष करतायत दादर गावाची.
नमस्कार व्हॉट्सअप गाईज, तर आता आपण आज निघालोय कारल्याला आईच्या भेटीसाठी आणि दादर गावाची मानाची पालखी आजच्या दिवशी कारले या गावामध्ये जायला सज्ज झालेली आहे आणि सर्व भाविक भक्त फुल एन्जॉय करताना मागे पाहू शकता टेम्पोच्या मागे सर्व. एकविरा माते की.
आगरी कोळ्याची हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी एकविरा आहे. भाविकांच्या पायांवर टरटरून फोड जरी आले तरी या कारल्याची वाट सोकळण्यासाठी सदैव तयार असलेले भाविक आज आमच्यासोबत या वारीत पाहायला मिळतात. खरं तर 3 दिवसाचा हा प्रवास, 3 दिवसाचा प्रवास दाखवण्याचं माध्यम म्हणजे यूट्यूब. म्हणून सर्वांना विनंती असेल की सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहावे.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय श्रीराम. आई माऊलीचा उदो उदो. आम्ही आज निघालो आहोत, पहिला दिवस असेल आज पदयात्रेचा. आम्ही आज निघालो आहोत कारल्याला एकवीरा आईच्या भेटीसाठी आणि सर्व पदयात्री मंडळी माझ्यासोबत असलेले ते देखील या पदयात्रेसाठी.
स्वर्ग सुखाचा प्रवास चालू.
स्वर्ग सुखाचा प्रवास. तर तुम्हाला काय वाटतं या प्रवासाबद्दल, जरा दोन शब्द सांगा.
असं मन भरून येतं आईच्या भेटीला जाताना, कारण की सस कोणाला अशी संधी भेटत नाही, कारण की आई कोणाला बोलवत नाही, ज्याला बोलवते त्याचं नशीब असतात. कारण की चालत जाणं 3 दिवस, कधी कधी मुलांना सुट्ट्या भेटत नाही, तरी पण माझ्या आईने, मी जॉबला असणार आहे तरी पण मला ऍडजस्ट होऊन यायला भेटलं. माझ्या 2-3 दिवस असं यायची इच्छा नव्हती, पण आईची इच्छा होती तो चालत ये, त्याच्यामुळे मला यायला भेटलं. अरे एकदम एकदम मस्त वाटते, निवांत वाटते.
असा एवढा भर ऊन आहे आणि रस्ता तापलेला आहे, तुम्ही बिना चपलेशी चालतात, तर तुम्हाला या रस्त्याबद्दल काय वाटतंय?
आई आई काय नाही, आईचं नाव मनात असलं तरी काही नाही वाटत. तुम्ही किती किती पण ऊन असो, किती पण रस्ता तापलेला असो, तरी पण आईच्या नावाने सर्व समज
जणू काही हा रस्ता आहे तो स्वर्गाकडे रवाना करतो.
वाटचाल करत आहे.
तर भेटूया आपण पुढच्या एका पार्ट मध्ये.
जणू काय आम्ही.
तसा वितेश करे शब्द भांड.
अगो कारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते, तुझेच भेटीसाठी गो आहे जीव माझा तळमळते.
तुझेच भेटीसाठी गोवाये जीव माझा तळमळतई, तुझेच भेटीसाठी गोवाये जीव माझा तळमळतई.
आई तुला नत कोणी आणली गो, आई तुला नत कोणी आणली, आई तुला नत कोणी आणली, आई तुला नत कोणी आणली.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय एकविरा. आजचा जरी पहिला दिवस असला तरी आजची वस्ती गावडाई झोलाई देवी मंदिर रानसई. आजचा पहिला दिवस आनंदाने, हर्षाने आणि उल्हासाने आईचे भक्त गमती जमती करत, तसेच आज भजनाचा कार्यक्रम पण फार सुंदर आणि उत्साहाने पार पडला. जवळपास 30 किलोमीटर अंतर चालून पदयात्री या ठिकाणी पोहोचलेत, तरी पण आईच्या ओढीपायी ते जरा पण नाही दमलेत. हीच माझ्या आईची महिमा. इथेच आजच्या ह्या पहिल्या दिवसाची सांगता करतोय. तर मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या एका ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय शिवराय, जय एकविरा.